जेव्हा डेफिशियन्सी आढळली आपल्याला काही इन्व्हेस्टिगेशनमध्ये तरच आपण हे रिकमेंड करतो.
अच्छा.
जेव्हा डेफिशियन्सी नसेल तर ह्या विटॅमिनची काहीही गरज नाही आहे, घ्यायची गरज नाही.
म्हणजे अनावश्यक घ्यायचे नाहीत.
पण मल्टीविटामिनच्या डेफिशियन्सी सध्या खूप कॉमनली दिसण्यात येतात आम्हाला डे टू डे प्रॅक्टिसमध्ये, त्यामुळे हे रुटीनली रिकमेंडेड आहे.
वाढलंय. हं, हं.
मल्टीविटामिनचा दुसरा एक फायदाही आहे की आपण एक्सेसिव्हली घेतलं तरी ते वॉटर सॉल्युबल असल्यामुळे बी कॉम्प्लेक्स विटामिन्स ते युरिन थ्रू एक्सक्रीट होतात, मग ते एक्स्ट्रा त्याच्यामुळे काही साईड इफेक्ट्स नसतात.
ओके. हं, हं.
पण हे विटामिन डीसाठी नाही आहे.
अच्छा.
विटामिन डी हे फॅट सॉल्युबल विटामिन आहे आणि ज्याच्या एक्स्ट्रा कन्झम्पशनमुळे आपल्याला टॉक्सिसिटी होऊ शकते.
हं, हं.
मग विटामिन डीचं ओव्हरयूज नाही व्हायला पाहिजे.
काय होऊ शकतं मग त्याच्यामध्ये?
त्यामध्ये इंट्राक्रेनियल हायपरटेन्शन होऊ शकतं, हेडेक येऊ शकतो स्पेशली लहान मुलांमध्ये.
हं, हं.
तर हे साय टॉक्सिसिटी होऊ शकते विटामिन डीची.
अच्छा.
ठीक आहे, ते कमी प्रमाणात दिसतं आपल्या सध्या.
शरीरामध्ये अनेकांना त्याचा त्रास आहे.
हां हां अनेकाला कारण डेफिशियन्सीज आहे, पण हे एक्सेसिव्ह कन्झम्पशन जे घेत आहे ब्लड तपासणी न करता ते इश्यू आहे.
हं, हं. हं.